राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. महायुती, भाजप, SHIVSENA, शिंदे गट आणि rashtrawadi काँग्रेस, ajitpawar गट एकत्रित लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं असलं तरी कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात वेगळंच चित्र दिसू लागले. महायुतीचे प्रमुख नेते पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संयुक्त लढतीचं आश्वासन दिलं असलं तरी स्थानिक पातळीवर मात्र जागा वाटपात आणि मतदारसंघीय हितसंबंधातून मोठा तणाव निर्माण झालाय. विशेषतः कागल, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तालुक्यांमध्ये राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत आहेत. चंदगड तालुक्यात विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आलेले शिवाजी पाटील यांनी भाजपशी जवळीक साधली असून ते आता फडणवीस समर्थक आमदार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रभावाला तोड देण्यासाठी ajitpawar यांच्या rashtrawadi काँग्रेसचे माजी आमदार राजेश पाटील आणि शरद पवार गटातील माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही गटांनी निम्म्या जागा वाटपाचे सूत्र निश्चित करून नव्या आघाडीचा पाया रचलाय. ही आघाडी प्रत्यक्षात आली तर ती स्थानिक राजकारणात प्रभावी ठरणार हे निश्चित मानलं जातं. या पावलामागे दिवंगत विधानसभा अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर यांच्या विचारसरणीचा आणि नरसिंग पाटील गटाचा प्रभावही दिसून येतो. याचा थेट परिणाम चंदगडच्या मतदारसंघातील महायुतीच्या एकसंघतेवर होऊ शकतो. कागल मतदारसंघातील गडहिंग्लज नगरपालिकेतही राजकीय हालचाली जोरदार सुरू आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे स्वतः ajitpawar गटाचे असून त्यांनी शरद पवार गटालाही जवळ आणण्याची रणनीती आखली. कारण गडहिंग्लजमध्ये माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या कन्या माजी नगराध्यक्ष स्वाती कोरे, काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे हे सर्व एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. जर हा गट प्रत्यक्षात एकत्र आला तरी नव्याने तयार होणारी गडहिंग्लज आघाडी महत्वाची राजकीय शक्ती ठरू शकते. मुश्रीफ यांना ही आघाडी आव्हान देऊ शकते, म्हणून त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी गटांना एकत्र आणण्याची हालचाल सुरू केली. यामागील राजकीय गणित स्पष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभाव टिकवणे आणि चंदगडमध्ये भाजप समर्थक आमदारांचा प्रभाव रोखणे. दुसरीकडे भाजप समर्थक आमदार शिवाजी पाटील यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांना जवळ घेत नवे समीकरण तयार केले. विधानसभा निवडणुकीतील त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी दौलत अथर्व, साखर कारखान्याचे प्रमुख मानसिंग खोराटे आणि काँग्रेसकडून निवडणूक लढवलेले अप्पी पाटील हे दोघेही आता त्यांच्या छावणीत दाखल झाले.
त्यामुळे चंदगड तालुक्यात एक वेगळी शक्ती निर्माण होत असून भाजपचा पाया अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या दक्षिण भागात जे चित्र दिसतंय ते संपूर्ण राज्यातील ग्रामीण राजकारणाचे वास्तव अधोरेखित करते. महायुती आणि MAHAVIKASAAGADI यांसारख्या मोठ्या आघाड्या केवळ राजकीय व्यासपीठावर टिकतात, परंतु स्थानिक पातळीवर सोयीच्या आघाड्या तयार होतात. अनेक ठिकाणी वैयक्तिक संबंध, आर्थिक हितसंबंध आणि स्थानिक संघटनाचे गणित हे पक्षीय विचारांपेक्षा महत्वाचे ठरतात. याच पार्श्वभूमीवर महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी जरी एकत्र लढण्याचा नारा दिला असला तरी प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि स्थानिक नेत्यांमध्ये समन्वयांचा अभाव स्पष्टपणे दिसतो. कोल्हापूरच्या राजकारणात त्यांच्या निष्ठेपेक्षा स्थानिक शक्तीचे समीकरण महत्वाचे असल्याचे पुन्हा सिद्ध झाले. या अंतर्गत कलहाचा सर्वात मोठा परिणाम महायुतीच्या निवडणूक तयारीवर होणार आहे. एकीकडे भाजप समर्थक आमदार आणि दुसरीकडे rashtrawadi काँग्रेसचे दोन्ही गट याच्यातील संघर्ष वाढल्यास मतविभाजन होण्याची शक्यता निर्माण होईल. याचा थेट फायदा काँग्रेस आणि स्थानिक पक्षांना होऊ शकतो. हसन मुश्रीफ, विनय कोरे आणि सतेज पाटील यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांनी स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी नव्या आघाड्यात केल्या तर जिल्ह्यातील पारंपरिक राजकीय रचना पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या दक्षिण भागात पुढील काही महिन्यात सत्तेच्या गणिताचा नवा अध्याय लिहिला जाईल हे स्पष्ट आहे. एकूण चित्र पाहता महायुतीच्या एकत्रित लढाईचा नारा हा प्रत्यक्षात फक्त राजकीय घोषणापुरता मर्यादित राहिल्याचे दिसते. कोल्हापूरच्या दक्षिण भागात नेत्यांचे वैयक्तिक समीकरण, स्थानिक प्रभाव आणि सत्तेच्या समीकरणांनी नवी राजकीय दिशा घेतली. हसन मुश्रीफ, शिवाजी पाटील, विनय कोरे आणि इतर नेत्यांच्या हालचालींमुळे जिल्ह्यातील राजकारण नव्या घडामोडीकडे वळले. या घडामोडींचा परिणाम केवळ स्थानिक निवडणुकांपुरता मर्यादित न राहता पुढील विधानसभा निवडणुकांवरही होऊ शकतो. राजकीय समीकरणांच्या या खेळात युती आणि आघाडी या शब्दांचा अर्थ बदलत चाललाय. आता हे पक्ष निष्ठेपेक्षा सत्तेच्या सोयीसाठी होणारे व्यवहार झाले आहेत आणि हेच कोल्हापूरच्या दक्षिण भागातील सध्याच्या राजकारणाचे खरे चित्र आहे. आता या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.